सुप्रभात मित्रांनो, मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये स्वागत करतो. आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे ना, तो राहणार आहे प्रिंट कॅटलॉग्स. आणि तुम्ही पाहू शकता की प्रिंट कॅटलॉग्स याच्यात तुम्हाला जे कलेक्शन्स, जे प्रिंट्स वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे, फारच नवीन आणि आपण म्हणतो ना नवीन वर्षाचे नवीन कलेक्शन्स, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता टायटन ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात तुम्हाला रेनियल फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. हां, कलर बघितले किंवा पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं टायटन हे कॅटलॉगचं नाव आहे आणि लहान लेसमध्ये तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळेल. पण याच्यात आपल्याला पॅटर्न्स, डिझाईन्स कसे राहतील, कशा प्रकारचं लुक येणार आहे ते आपण ह्या कॅटलॉग्समध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं पूर्ण प्रिझम प्रिंट घेतलं आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता विथ ब्लाऊज म्हणजे 6 मीटर प्लस तुम्हाला हे सर्व कलेक्शन असणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतला आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारचे कॅटलॉग्समध्ये आपल्याला विविध कलेक्शन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कारण वन बाय वन आपण जर ह्या सेक्शनमध्ये बघितलं तर 139 पासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं आणि त्याच्यात तुम्हाला मिक्स डिझाईन्स पाहायला मिळतील. पण इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला इथे वेटलेस, शिफॉन, टर्की, मार्बल जे असे वेगवेगळे पॅटर्न असतात ना, ते तुम्हाला मी वन बाय वन दाखवणार आहे. आणि इथे जर आपण बघितले तर फारच छान अशा प्रकारचे कलेक्शन्स आपण पाहणार आहोत. बघा आता तुम्हाला मी दाखवतो डॉलर या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर फारच अट्रॅक्टिव्ह कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ड्यू ड्रॉपचं काम केलं टोन टू टोनमध्ये. तर याला बघूया आपण की पॅटर्न्स कसे राहतील, कशा प्रकारचं कलेक्शन्स आपल्याला आज इथे पाहायला मिळेल. आणि आपण जर इथे बघितलं ना मित्रांनो तर प्रिंट्स कॅटलॉग्समध्ये तुम्हाला भरपूर पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे आणि याच्यात आपल्याला पॅटर्न्स जे राहणार आहे बघा सिम्पल सोबर एकदम लहान बॉर्डर घेतली आहे आणि टोन टू टोन ड्यू ड्रॉपचं काम घेतलंय. आणि याच्यात आपण जर बघितलं तर कलर चार्ट तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा पूर्ण 8 कलरचा हा तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्याकडे सध्या आता रेनियल फॅब्रिकमध्ये तुम्हाला सिल्वर डायमंडचं काम पाहायला मिळेल. कारण आपल्याकडे बघा तुम्ही पाहू शकता सुंदरी 06 ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि याच्यात आपल्याला टोन टू टोन मध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळेल. डिझाईन जर बघितल्या तर ही मटका डिझाईन तुम्हाला मी दाखवतोय. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं फक्त पल्लूमध्ये तुम्हाला हा सिरोस्की येणार आहे आणि बाकी सर्व साडी तुम्हाला अशी प्रिंटेड साडी येणार आहे. कारण आपण प्रिंट कॅटलॉग्समध्ये उभे आहोत तर इथे तुम्हाला प्रिंट कॅटलॉग्समध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन्स पाहायला मिळतील. आता याच्यात आपण जर बघितलं पॅटर्न्स तर भरपूर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे आपण वन बाय वन आपण सर्व कलेक्शन्स बघूया की कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे. आता शिफॉनमध्ये तुम्हाला मी दाखवतोय. बघा शिफॉनमध्ये सुद्धा आपल्याकडे फारच छान अशा प्रकारचे कलेक्शन्स आता आलेले आहे. आणि लेस तुम्ही पाहू शकता फॅन्सी लेस दिली बघा. आणि ह्या कॅटलॉगचं नाव आहे छाया. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे कलेक्शन्स आपल्याकडे भरपूर आहे, कारण नवीन वर्षामध्ये आपल्याकडे काय आलंय आणि आपण त्याचा वापर जास्तीत जास्त कसा करू शकतो हे आपल्याला इथे कळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं हे सिफॉन बेसमध्ये तुम्हाला हे करणं कलेक्शन तुम्हाला राहणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं पूर्ण फ्लावरी पॅटर्न तुम्हाला राहणार आहे. लेस बघितली किंवा सिल्वर डायमंड्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा लेस किती फॅन्सी घेतली. म्हणजे आपल्याकडे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ते प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन नवीन, आम्ही रिपीटेड कुठलंही कलेक्शन तुम्हाला दाखवणार नाही, कारण इथे आपल्याला जर पॅटर्न्स हवे किंवा कलेक्शन्स हवे तर सर्व वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला मी वेटलेस वरती तुम्हाला दाखवतो बघा, फायर स्टोन या कॅटलॉगचं नाव आहे. सिरोस्की बॉर्डर तुम्हाला येणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं पॅटर्न्स तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. आता याचं बघूया आपण याचं लुक कसं राहणार आहे किंवा कशा प्रकारची डिझाईन्स ही राहणार आहे. तर अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स तुम्हाला मित्रांनो इथे प्रिंट कॅटलॉग सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. आणि बघा तुम्ही पाहू शकता की लहान बॉर्डर तुम्हाला असे सिरोस्कीच येणार आहे आणि पूर्ण फ्लावरी प्रिंट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि आपण जर बघितले तर वन बाय वन तुम्हाला अशा प्रकारचं पूर्ण प्रिंट कॅटलॉगचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या सर्व कलेक्शन्ससाठी तुम्हाला काय करावं लागेल, एकदा व्हिजिट द्यावं लागेल, भेट द्यावी लागेल आणि बघावं लागेल. कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही चांगलंच दिसणार आहे, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष याल तर तुम्हाला कळणार की वेटलेस काय आहे, शिफॉन काय आहे, मार्बल काय आहे, जे कलेक्शन असतात ते तुम्हाला इथे कळतील. त्यामुळे एकदा भेट द्या आणि बघा की नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स तुमची वाट बघताय. आणि त्यासाठी तुम्हाला एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यावी लागेल आणि बघावं लागेल की इथे आपल्याला जे कलेक्शन दाखवले जातात, जे पॅटर्न्स दाखवले जातात ते कसे राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा भेट द्या आणि बघा की आपल्याला काय करायचं आहे. तर मी आशा करतो मित्रांनो, आजचा कलेक्शन्स व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही एकदा आमच्या ऑनलाईन टीमशी किंवा ऑफलाईन टीमशी संपर्क करून सर्व डाऊट्स क्लिअर करू शकता. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.